जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज अत्यंत अशा गंभीर विषयावर बोलण्यास आलो आहे. बरेच दिवसापासून चर्चेत असणारा नायगाव पूर्व आणि पश्चिम यांना जोडणारा मान्य धर्माजी पाटील उड्डाण पूल याच्या कठड्याच्या संरक्षण भिंती अतिशय कमी उंचीच्या असल्यामुळे बाईकस्वार यावरून पडून अपघाताचे प्रमाण तसेच मृत्युमुखी पडण्याच्या घटनेत आणि प्रमाणात वाढ होत आहे. मी मुद्द्याचंच बोलतो की पहिली गोष्ट, या पुलाचे उद्घाटन झाले तरी कधी आणि त्याचप्रमाणे या पुलाला मान्य धर्माजी पाटील उड्डाणपूल हे नामकरण तरी कधी करण्यात आले हे कुणालाच ठाऊक नाही. परंतु अशा प्रकारे त्या पुलाचे काम व्यवस्थित नसताना उद्घाटन करण्याची घाई कुणी केली याची आधी चौकशी करून फौजदारी गुन्ह्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. कारण एखाद्या गोष्टीची संपूर्ण माहिती न देता व न घेता उद्घाटन न करताच नामकरणाची घाई कोणी केली याचा माझा प्रथम सवाल आहे. त्याचप्रमाणे आता या उड्डाणपुलावर संपूर्णपणे रंगोरंगोटी करून उद्घाटन करण्यात यावं. उड्डाणपुलाच्या नामकरणावर माझा आक्षेप नाही आहे. मुळी नाव दिले अतिउत्तम, पण काम तरी पूर्ण व्हायला द्यायचे, मग नंतर निसर्गपणे उद्घाटन करायचे होते. त्याचप्रमाणे जर कोणी म्हणत असेल की या उड्डाणपुलाचे कठडे म्हणजे संरक्षण भिंतीची उंची वाढवा, तर ती अवश्य वाढवा, पण जे बाईकस्वार ट्रिपल सीट या उड्डाणपुलावरून प्रवास करतात त्याचं काय? अतिशय वेगाने हे बाईकस्वार कोणत्याही धुंदीमध्ये बाईक चालवतात, यांना आपल्या जीवाची पर्वा नाहीच, पण इतरांच्याही जीवाची पर्वा नाहीच मुळी. त्याचप्रमाणे उड्डाणपुलाच्या अति कमी उंचीच्या संरक्षण भिंती जो ट्रॅफिक नियमाप्रमाणे असणारा काळा पांढरा रंग म्हणजे झेब्रा कलर निघून गेला आहे. पुन्हा एकदा ऐका, संरक्षक कठड्याच्या भिंतींचा कलर उडालेला आहे, त्याला आधी झेब्रा कलर काढण्यात यावा. त्याचप्रमाणे या माननीय धर्माजी पाटील उड्डाण पुलावर बाईक स्कूटीसुद्धा पार्क केली जाते, यावर मी स्वतः तक्रार केली आहे. त्याचप्रमाणे आता त्याचप्रमाणे येथे बाईक स्कूटी पार्क करताच येऊ नये अशी व्यवस्था करण्यात यावी. त्याचप्रमाणे जे बाईकस्वार या उड्डाण पुलाला मजाक म्हणून बाईक स्कूटी चालवतात त्यांना एकच विनंती आहे की मित्रांनो, गाड्यांना खेळणं समजू नका, ते तुमचा घात करतील. गाडी आणि बॉडी क्षमतेनुसार चालवा, अत्यंत वेगाने तुमचा घात होईल हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, जे अत्यंत बेपर्वापणे गाडी चालवतात त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे की जर संरक्षण भिंतीचे कठडे उंच केले तर तुम्ही पुलावरून खाली न कोसळता ते आतमध्ये उड्डाण पुलाच्या मध्ये पडाल व इतर गाड्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अत्यंत मोठी जीवितहानी आणि वित्तहानी होऊ शकते.
त्याचप्रमाणे गाड्यांचे नुकसान काय, पण गाडी दिसणारच नाही एवढा मोठा अग्नीचा तांडव माजू शकतो. जरा हे लक्षपूर्वक स्कूटी आणि बाईकवाल्यांनी ऐका. त्याचप्रमाणे मी पुन्हा एकदा नमूद करतो की ताबडतोब मान्य धर्माजी पाटील उड्डाण पुलाच्या संरक्षक कठड्यांना झेब्रा कलर काढण्यात यावा. आता यापुढे जर एक जरी अपघात झाला तरी मी गप्प बसणार नाही. उड्डाणपूल प्रशासन याकडे ताबडतोब लक्ष पुरवा. गर्डरपेक्षा जास्त उंचीच्या गाड्यांना पुलावरून प्रवास करणे बंधनकारक करू नका. आता माझ्या नागरिकांचे नुकसान होऊ देऊ नका. त्याचप्रमाणे उड्डाण पुलावर दारूच्या पार्ट्या होतात, गांजाच्या पार्ट्या होतात, त्या आधी बंद करा व पुलावरील वेश्या व्यवसायाला आळा घाला. जय महाराष्ट्र. सदरक्षणाय खलनिग्रहणाय सत्यमेव जयते. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय महाराष्ट्र. आणि पुन्हा एकदा धर्माजी पाटील पुलाच्या संरक्षक भिंतीच्या कठड्यांना झेब्रा कलर लावण्यात यावा ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.